या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. अक्कलकोट रोड ब्रिजवर मंगळवारी झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू बल्कर वाहनाच्या अपघातात झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास एम एच बारा व्ही एफ बासष्ट अडतीस बल्कर वाहनाने एका महिलेला उडवलं. यात या महिलेचा जागीच मृत्यू झाला अशी माहिती सर्वत्र पसरल्यानंतर तिथे गर्दी झाली. या गर्दीत मुलगा आणि मुलगी असे दोघे उक्साबोक्षी रडत होते. त्यांना या अपघातात आपल्याच आईचं निधन झाले असं वाटलं. या ठिकाणी उपस्थित कॅमेरामॅन व नागरिकांनी त्यांचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती टाकला. दरम्यान काही वेळानंतर या मुलामुलींना या अपघातात आपली आई दगावली नाही असं समजलं. आपल्या आईसारखेच आहेत असे वाटल्याने त्याने आक्रोश केला. मुलगा आणि मुलगी या ठिकाणी येऊन आक्रोश करत असल्यानं पोलिसी नातेवाईकांना पुढील सोपस्कारासाठी मृत महिलेचं परीक्षण करण्यास सांगतात. ती महिला आपली आई नाही हे समजल्यावर त्यांचा जीव भांड्यात पडला. दरम्यान अक्कलकोट रोड ब्रिजवर झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. नेमकी ही महिला कोण याचा शोध सध्या पोलीस घेतात. अद्यापर्यंत या महिलेचा नातेवाईकांचा संपर्क झाला नाही. पोलीस या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत.
दहा वीस ऍक्सिडेंट झाले असतील की ह्या ठिकाणी ए, इथं ब्रिज तर बांधला नाही सरकारने. असं केलं की ब्रिज बांधला नाही तर ट्रॅफिक पोलीस नाही, त्यामुळे हे सगळे होत आहे. आज अ, फार मोठा आपल्या ह्या भागावर संकट आलेलं आहे. अचानक जीव जातो म्हणजे काय करायचं सांगा. अशा तिकडून गाड्या येतात आणि गाड्या आल्या की मा- महिलांना गडबड असते, विडी कामगार असतात, काही अ, शिक अ, शाळेला जाणारे असतात, काही कामाचे असतात. असा रोड केला की काही कळतच नाही की इकडून इकडं. ह्या यशराज नगरपासून इकडे येताना असंच आहे. ह्या ह्या सर्व्हिस रोडला जावं की ह्या रोडला, हे जे दोन्ही रोड इथं असल्यामुळं आणि तिथं रहदारी वाहतूक आहे लोकांची.
आज अजून एक ॲक्सिडेंटमध्ये बळी गेलेला आहे. निष्पाप महिलांचा बळी. अतिशय दुर्घटना अशी घडलेली आहे की ती चेंदा मेंदा झालेली आहे. ती अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे त्या ठिकाणी. ह्या अक्कलकोट रोडला विराट मॉलच्या अ- अलीकडं ब्रिज ब्रिज चालू अगोदर एक जड वाहतूक वाहनी त्या महिला रस्ता पास करत असताना त्यांनी उडवून अक्षरशः त्याला तुडून ट्रक पुढे गेलेला आहे. यासाठी हे जड वाहतूकमुळं अनेक ॲक्सिडेंट व्हायला, अनेक सोलापूर शहरामध्ये मृत्यू पडाल्यात. ह्याच्यावर कुणाचं लक्ष आहे की नाही? लोकप्रतिनिधी फक्त येत्या जात्यात. अहो, तुम्ही बघा, सोलापूर शहरामध्ये ह्या दोन महिन्यामध्ये किती लोकांचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. ह्याच्याकडे लक्ष नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार वारंवार सांगितले, पोलीस आयुक्तांना सांगितले, पण कुणीही इथं लक्ष देत नाही. यासाठी सोलापूरचे बळी कधी थांबवणार तिने? हे मृत्यूकांड कधी थांबवणार सोलापूरचा? हा प्रश्न जनतेसमोर आलेला आहे. यासाठी विनंती करतो शासनाला, प्रशासनाला की कुठं तर हे सोलापूरचे एकतर म सोलापूर हा हा मजूर मजुरांचं गाव आहे, हातावरचं पोट आहे, लोक पळापळी करतात सगळ्या कामासाठी. अशा काळामध्ये जर असे लोकांचा मृत्यू होत असेल तर याला जबाबदार कोण? यासाठी ताबडतोब शासनाने जर कडक कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.
याबाबत पोलीस आयुक्तांनी जड वाहतूक मालकाचा मालकांना किंवा चालकांना सूचनाही दिल्या होत्या.
नाही, मालकांना सूचना फक्त कुठं जर ॲक्सिडेंट झाला, आवाज उठवला, हे कुठं तर असं सूचना येते, नंतर ते सूचनाचं कोणी पालन करत नाही. तसंच जड जड वाहतूक शहरामधून जात्यात, कोणीही लक्ष देत नाही याच्याकडं. हा आयुक्तांनी याच्यावर दखल घेण्याची गरज आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.